हाय हॅलो नमस्कार, मी कीर्ती, मी माझ्या कीर्ती कोले या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप सारं स्वागत करते. आमच्या लाडू पण खूप सारं स्वागत करतोय. हां म्हण की. तर आज आहे आमच्या सासरीबुवांचा म्हणजे आमच्या बाबांचा बड्डे आहे. तर बड्डे सेलिब्रेट करायसाठी प्रॉब्लेम असा झाला आहे की की <laughs> बाबांना म्हटलं मी केक घेऊन या, बड्डे सेलिब्रेट करू. तर ते म्हणतायत की कशाला उगाच, मी काय लहान आहे आता आणि माझ्या बड्डेचा केक मी घेऊन येऊ का, असं सगळं प्रॉब्लेम झाला. तर साहेब पण नाही आहेत, पुण्याला गेलेत. आम्ही तिघंच जण, आई बाबा आणि मी आणि हा आमचा लाडोबा. तर केक आणायसाठी इथं बसेस पण नाही आहेत इथं गावात, जर आणायला वगैरे जायचं म्हटलं तर, आणि सगळा प्रॉब्लेम प्रॉब्लेम. आणि काही केक बनवायचं म्हटल्यावर काही सामान पण अवेलेबल नाही आणि तेवढा वेळ हा पण गप्प बसत नाही, राहत नाही कुणाकडे काय नाही. आणि स्पेशल मेनू करायचा म्हटलं तर बाबा गेलेत बाहेर, ते येतील डायरेक्ट संध्याकाळी. त्याच्यामुळे घरी जे काय अवेलेबल आहे तर त्याच्यातच मी काही वेगळं वेगळं काहीतरी करणार आहे. तर तेच तुम्हाला पुढं दाखवेन आणि त्याच्यासाठी तुम्ही ब्लॉग पूर्ण बघा. स्टे ट्यून बाबू, तुम्ही स्टे ट्यून. तर आता स्वयंपाक तर करायचा आहेच, पण त्याआधी म्हटलं सगळं पावसाचं वातावरण झालं आहे आणि मला वाटतं आहे केरळला पाऊस आला आहे आणि जवळपास इकडं आमच्या गावाकडं पण संध्याकाळच्या वेळी पाऊस म्हणजे असं येतं आहे, मळब वगैरे सगळं धरतं आहे असं, पण पाऊस थोडाफार पडतो आहे आता, म्हणजे सुरुवात होती आहे स्टार्टिंग पावसाची, मान्सूनची सुरुवात म्हणता येईल. तर खूप छान वातावरण झालं आणि मग आधेमध्ये जे काही पाऊस पडून गेला त्याच्यानं असं छान सगळीकडे हिरवळ हिरवळ झाली आहे. आणि तोच आमच्या टेरेसचा व्ह्यू तुम्हाला सगळ्यांना दाखवते, कसं आहे नक्की सांगा आणि आवडलं तर नक्की लाईक करा. आणि ह्याचं पावसाचं वातावरण झालं ना, म्हणजे एक जून महिन्याची स्टार्टिंग की आठवते असे पहिले दिवस, तुम्हाला पण आठवत असतील ना, म्हणजे शाळेला पाच द्यायचा आहे तुला, दे दे हा दे दे मा कर कर. <laughs> त्याला दाखवलंय, व्हिडिओ चालू केला की तो लगेच पा द्यायला सुरू करते. बास की, किती देणार किती देणार किती देणार <laughs> किती देणार किती देणार, किती किती ते किती गोड किती गोड.
<laughs> तर शाळा म्हटली, आता शाळा पंधरा तारखेला चालू होणार आहेत, म्हणजे विचारलं इथल्या मुलांना वगैरे तर सगळेजण म्हणतात पंधरा तारखेला चालू होणार आहे. पिल्लू जरा थांब की. तर शाळा चालू होणार म्हटल्यावर मस्त नवीन दप्तर, नवीन छत्री, नवीन सँडल होते ते पहिल्या काळात, आत्ता नाही येते तसे. तर आमच्या पप्पांना लय भारी सगळं नवीन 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 आणायचे तिघांना पण, आणि नाहीतर स्लीपर घेऊन यायचे ते पावसाळी स्लीपर. तर सगळ्यात असं आणि वास सगळ्यांचा, नवीन नवीन पुस्तकं, आणि ते लय भारी वाटायचं बरं का. आणि आम्ही तेव्हा मराठी शाळेत म्हटल्यावर खाली बसायचं आणि तर खाली बसायचं, त्याच्यामुळे बेंच तर नव्हतेच आणि पोतं घेऊन जायचं दप्तरमधनं आणि ते पोतं घालायचं आणि खाली बसायचं. आणि पाऊस आला की तेच जे पोतं असायचं ते डोक्यावर घ्यायचं आणि घरी जायचं. आणि ती जी काय मज्जा होती ना पहिल्या काळातली, म्हणजे पहिल्या आम्ही जुन्या ज्या आठवणी आहेत त्या लय भारी आहेत. म्हणजे आत्ता त्या काहीच नाहीत, म्हणजे आता सगळं नवीन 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 सगळं काही एकदम ब्रँडेड, पण ते जे काय होतं ना आणि त्याच्यासाठी लय धडपड बरं का. अगोदरच महिनाभर पप्पांना, महिनाभर कुठं तर शाळा संपायच्या अगोदरच यंदा मला नवीन बॅग पाहिजे, यंदा मला नवीन दप्तर पाहिजे, नवीन छत्री पाहिजे, नवीन चप्पल पाहिजे. मग पप्पा आधी नाही नाही म्हणणार आणि मग शेवटी शाळा चालू होताना तिघांना पण घेऊन येणार अचानक सरप्राईज. मग आम्ही तिघं पण खुश आणि ते सगळं नवीन नवीन भारी, म्हणजे जुन्या आठवणी लय भारी, असं आठवलं ना तर लय भारी वाटतंय. चालू मी जर बोलत राहिले तर व्हिडिओ संपायचं नाही, दिवसभर बोलतच राहीन. तर हा बघा याला काय करायचं काय समजेना झालं. ही मम्मी कशाला घेऊन आले वरती. हो ए ए <laughs> बघा मी ओरडले की हा पण लगेच ए.
हा बघा असा सगळा आहे सीन आमच्या टेरेसचा. हे आमचं घर आणि इथून हे सगळं छान हिरवंगार दिसतंय आणि पावसाळ्यात हे अजून भारी दिसतंय बरं का. तर हे सगळा सीन दाखवून तुम्हाला मला आता करायला जायचा होता स्वयंपाक. तर मी गेले स्वयंपाक करायसाठी. तर पहिल्यांदा अंडी उकडायला ठेवली कारण मला करायचा होता अंडा घोटाला. त्याच्यानंतर ही बघा कोबीची भजीची तयारी केली होती, राईस केला होता, डाळ पण केली होती आणि हे सगळं आपलं बॅटर भज्यांचं रेडी केलं आहे. त्याच्यानंतर तेल गरम करायला ठेवलं आणि छान अशी भजी मस्त, कारण थोडं थोडासा पाऊस यायला सुरुवात झाली होती, म्हटलं भजी तर पाहिजे जेवणात, म्हणजे एक वेगळा मेनू होतो ना आणि जेवायला पण भारी वाटतं वेगळं वेगळं काय पण असेल तर ताटामध्ये. तर बघा इथं तेल गरम करून मस्त अशी भजी तळून घेतली पटपट पटपट. आणि बाबांना शुगर असल्यामुळे त्यांनी जास्त गोड ऑइली असं जास्त काही खात नाही, पण एक दिवस फॉर अ चेंज म्हणून खायला काहीच हरकत नाही. तर त्याच्यासाठीच मी हा भज्यांचा प्लॅन केला होता. तर हे बघा आपले भजी तर ऑलमोस्ट रेडी आहेत. आणि इथं मी एक वेगळ्या अँगलनं म्हणून दाखवायसाठी हा फोन साईडला ठेवून दाख शूट करते, बाकी काही नाही हो. <laughs> तर इथं भजी जी काही झाली तर, तर तीच मी बाहेर काढते तळून. तर बरं वाटतंय ना वेगळ्या वेगळ्या अँगलनं बघायला, नक्की सांगा मला कमेंट करून बरं का. तर इथं बघा मस्त एकदम खुसखुशीत आणि एक नंबर झाली होती बरं का ही कोबीची भजी. आणि इथं बाळ रडत होतं आणि मला असं काही समजत नव्हतं स्वयंपाक पुढचा करावा की नाही करावा. शेवटी गेले मी, हा बघा कसा रडतोय. आणि मग आईनी शेवटी भाकरी केल्या, तर त्यांना म्हटलं तुम्ही भाकरी करा तोपर्यंत मी त्याच्या काहीतरी त्याला खायला घालते. तर त्याला खायला घालून त्याच्यानंतर मग गेले मी अंडा घोटाळा करायसाठी. तर ज्याच्यात भजी तळली होती तर त्याच्यातच करायला घेतलं मी अंडा घोटाळा. तर अगोदर एक मस्त मोठा कांदा बारीक चिरून टोमॅटो चिरून घेतला आणि तोच त्या तेलामध्ये टाकला. तर वेगळं वेगळं टाकण्यात काय अर्थ आहे का सांगा, एकदा कांदा टाका एकदा टोमॅटो टाका. मी बाळ रडत होतं त्याच्यात म्हटलं पण पटपट पटपट करून घेऊ, त्यासाठी दोन्ही एकत्रच तेलामध्ये टाकलं आणि छान व्यवस्थित भाजून घेतलं. आणि इथं मी जे ला घरामध्ये अवेलेबल होते ते मसाले घातले, तुम्ही तुमच्याकडे असतील ते घालू शकता. त्याच्यासाठी चिकन मसाला, मीठ, तिखट, हळद एवढेच, जास्त काही नाही, एवढंच घालून मी केलं होतं कारण जास्त स्पायसी नको होतं. तर असं छान असं साधं जेवण मला करायचं होतं, त्याच्यासाठीच केलं हे. बघा छान असं सगळं परतवून घेतल्यानंतर जी उकळून घेतलेली अंडी आहेत ती छान याच्यात खिसून घ्यायची आणि त्याच्यामध्ये घालायचं एक वाटीभर पाणी आणि मस्त ढवळून घ्यायचं एक दहा मिनटासाठी मंद आचेवरती.
आणि खूप पटकन होती ही रेसिपी
आणि छान एकदम टेस्टला ऑसम झाली होती बरं का. जर तुम्ही नॉनव्हेज लवर असाल ना नक्की ट्राय करून बघा अशी भाजी, परत तुम्ही अशीच करून खाल, एक नंबर लागते, एक नंबरच. आणि इथं आपला अंडा घोटाळा तयार आहे. कोथिंबीर असती तर अजून खूप छान दिसला असता गार्निशिंगसाठी, पण नव्हती माझ्याकडं. आणि इथं शिरा केला होता, गोड काहीतरी असावं जेवणामध्ये त्याच्यासाठी. आणि इथं आपली थाळी रेडी आहे. कसा वाटला आजचा व्लॉग नक्की सांगा आणि आवडला तर नक्की लाईक, शेअर अँड सबस्क्राईब. चला भेटू पुढच्या व्लॉगमध्ये.